नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात आज सकाळी दोन ट्रकची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने भीषण अपघात झाला. एका ट्रक चालकाचा खाली दाबल्या गेल्याने जागीच मृत्यू झाला आहे, तर दोन चालक व सहचालक ट्रकखाली अडकले आहेत. त्यांना बाहेर काढण्यासाठी महामार्ग वाहतूक पोलिसांचे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होते. कोंडाईबारी घाटात शनिवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास दोन ट्रकचा भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की दोन्ही ट्रक चक्काचूर झाले. ट्रकमधील चालक ट्रकखाली दाबले गेल्याने एकाचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण ट्रकमध्ये अडकले. त्यांची प्रकृती देखील चिंताजनक आहे. घटनास्थळी विसरवाडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी दाखल झाले. ट्रक चालकाला बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिक व नवापूर शहरातील व्यापारी राजू मोराणकर, कल्पेश मोराणकर यांनी मदत केली. महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. त्यानंतर पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.